समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येकाच्या जीवनात प्राथमिक शिक्षणाला मोठं महत्त्व आहे. लहान वयामध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं तर भविष्यात विद्यार्थी आदर्श नागरिक बनतील, असं मत वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी व्यक्त केलं आहे. हिंगणे, तालुका खटाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात ते बोलत होते. यावेळी गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी सौ संगीता गायकवाड, अखिल भारतीय शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पुस्तके, सातारा जिल्हा शिक्षक संघाचे अध्यक्ष महेंद्र जानुगडे, केंद्रप्रमुख राजेंद्र बागल, राजेंद्र भोसले, सरपंच सौ सारिका घनवट, उपसरपंच शशिकांत ढोले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैभव पवार, उपाध्यक्ष अनिता पडवळे, प्रकाश जाधव, जयेंद्र जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री सोनवणे यांच्यासह मान्यवरांनी ग्रामीण भागातील या शाळेनं राबवलेल्या विविध विधायक उपक्रमांचं कौतुक केलं. तर रात्री झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस परफॉर्मन्स सादर करून उपस्थित रसिकांची शाबासकी मिळवली. शिक्षक बँकेचे संचालक नवनाथ जाधव, शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, उपाध्यक्ष जालिंदर विभूते, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकर खाडे आदींसह खटाव माण तालुक्यातील विविध मान्यवरांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक केलं. मुख्याध्यापक प्रमोद खाडे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केलं. आनंद खाडे यांनी सूत्रसंचालन केले. उपशिक्षक संतोष एरवलकर, अंगणवाडी सेविका तसेच महिला शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
उपक्रम हा जो स्नेहसंमेलनाचा उपक्रम आहे, सांस्कृतिक उपक्रम आहे, त्याचबरोबर शाळेमध्ये सर्व उपक्रम जे शासनाकडून आणि तालुक्यातून आमच्या आदरणीय विभूती मॅडम, गायकवाड मॅडम आहेत, त्या सर्वांच्या मार्गदर्शनानं काही एक्स्ट्रा उपक्रम असतात, तेही उपक्रम आम्ही राबवण्याचं काम करत असतो. आणि हा जल्लोष 2.0 हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी आपण साजरा करायला लागलोय. जिल्ह्याचं उपविजेता पद विद्यार्थिनींनी पटकावलेलं आहे. हे शैक्षणिक क्षेत्रातलं झालं. अगदी स्कॉलरशिपसारखा जो खूप मोठा प्रकल्प, उपक्रम आहे आपल्या शासनाचा, त्यामध्ये माझे 100% विद्यार्थी मॅडम स्कॉलरशिपला बसलेले असतात आणि चांगल्या पद्धतीनं यशही संपादन करत असतात. त्याचबरोबर जेवढे काही उपक्रम तुम्ही आम्हाला सांगता, जे मार्गदर्शन तुम्ही आम्हाला देत असता, त्या पद्धतीनं आम्ही काम करत असतो. हे करत असताना गावामध्ये असणारे जे सुजाण नागरिक आहेत की ज्यांच्याकडून ते ज्ञान विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे, ते ज्ञान मिळवण्यासाठी आम्ही तत्पर असतो.
खूप गोड कौतुक करणं हे प्रत्येकाच्या आई वडिलांचा एक खूप मोठा आनंद असतो. म्हणजे आपण प्रत्येकजण, मी असो किंवा तुम्ही, आपण प्रत्येकजण आपल्या मुलांच्या सुखकारक भविष्यासाठी आपण धडपडत असतो. आणि या सुखाचं भविष्य म्हणजे मुलाच्या आयुष्यातील लहान लहान स्टेप्स असतात की जे आपल्याला कायमस्वरूपी स्मरणात राहतात. आता गेल्या वर्षी तुमच्या मुलाने काय परफॉर्मन्स केला होता, काय डान्स केला होता, तो यावर्षी किती अधिक चांगल्या पद्धतीने करतो हे तुम्ही सगळे बघायला उत्सुक आहात. खरं तर या शाळेतील सर्वच उपक्रमशील शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करते. त्यांचा पहिला कार्यक्रम मी पाहिला त्यांचा, त्याचबरोबर हा आता दुसरा कार्यक्रम. उत्तरोत्तर त्यांनी अतिशय सुंदर, देखणं, भव्य असं नियोजन केलेलं आहे. कारण एवढ्या छोट्या गावामध्ये इतका सुंदर उपक्रम होणं हे खरं तर आपल्या सर्वांच्या शिवाय शक्य नाही. खाडे सर त्या बाबतीत त्यांचा हात कोणी धरू शकणार नाही, कारण खाडे सरांचं नियोजन हे नेहमीच भव्य आणि दिव्यच असतं. ते स्वतः एक उत्तम खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे सगळ्याच गुणांची
आज काय करतोय, माझ्या मुलानं कोणत्या गोष्टीत भाग घेतलाय किंवा गुरुजींनी त्यांना कोणत्या गोष्टीत संधी दिल्या ती बघायची आईवडिलांना इच्छा असते, बहिणीला इच्छा असते, भावाला इच्छा असते आणि दिवसभर त्या विद्यार्थ्याच्या तयारीत सर्व कुटुंब व्यस्त असतं. मग विद्यार्थ्याला जे हवं ते आणून देणं, विद्यार्थ्याला जे जे मागेल ते पुरवणं हे कुटुंबाचं काम चाललेलं असतं. आणि त्यामुळं जर आता तुम्ही बघितलं, अनेक आमच्या शाळेतील विद्यार्थिनी आत्तापासूनच साडी या पेहरावात दिसत आहेत. भविष्यात साडी हा प्रश्न दिसेल का नाही हा खरं संशोधनाचा विषय आहे. पण आमचे गुरुजी विद्यार्थ्याकडून हे बाळकडू आत्तापासूनच देतात. त्याबद्दल या शाळेच्या सर्व शिक्षक स्टाफचं मनापासून कौतुक करतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी विकास काळे आणि जालिंदर काळे, हिंगणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.